कमळाला त्याचं मागचं वेळेस म्हणणार साहेब मागचंच ना, मागचं नाही आता. आता आता आपला निर्णय बदललेला आहे. आपली निशाणी कमळाची निशाणी आहे. आणि कालच मला सांगितलं, साहेब तुम्ही चिंता करू नका, मागच्या सारखंच करून दाखवू. अरे मागचं नाही म्हटलं, आता यावेळेस वेगळं आहे, यावेळेस वेगळं आहे. आणि त्यामुळे आपली निशाणी कमळ आहे, जी मोदी साहेबांची कमळाची निशाणी आहे, ती निशाणी घेऊन आपल्याला आगामी काळात काम करायचं आहे. मित्रो, पक्ष निर्णय घेतला, गोष्ट खरी आहे, पण मला सांगायला अभिमान आहे, ज्या दिवशी मी मोदी साहेबांना भेटलो, मला सांगायला अभिमान आहे, मला भाजपामध्ये प्रवेश दिला, पण प्रवेश दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत मला राज्यसभेचा खासदार या ठिकाणी त्यांनी निवडून दिलं, बिनविरोध निवडून दिलं. आणि मी स्वतःला भाग्यवान मानतो, तुमच्या प्रेमामुळे आज मी देशातल्या सर्व सभागृहात काम केलंय. लोकसभेत केलं, विधानसभेत केलं, विधान परिषदेमध्ये केलं आणि आज राज्यसभेमध्ये काम करत आहे. चारही सभागृह पाहण्याचा योग देशातल्या बहुधा फार कमी लोकांना आहे. शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं होतं. आज मी त्याच पावलावर पाऊल टाकून चारही सभागृहामध्ये काम करायची संधी. तर प्रशासन काय मला सांगू नका, प्रशासन काय आहे, काम कसं करून घ्यावं लागतं, विकासाला चालना कशी द्यावी लागते, पैसा केंद्राचा कसा आणावा लागतो, काय करावं लागतं, हे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. देशापासून ते राज्यापासून ते इथपर्यंत, गाव पातळीपर्यंत. आणि तुमचं काम कधी रुकलंय का? मार्ग काढलाच आहे ना आपण.